घुई येथील बीएसएफ जवानाला वीरगती, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, हजारोंच्या उपस्थितीत अखेरचा निरोप. शेगाव तालुक्यातील घुई या छोट्याशा खेडेगावातील सुपुत्र व बीएसएफ सीमा सुरक्षा दलमध्ये कार्यरत असलेले जवान भीमराव विलासराव भोजने, वय 35 वर्ष, यांना दिनांक 16 जून 2025 रोजी झारखंड येथे कर्तव्य बजावताना वीरमरण आले. त्यांच्या निधनाची बातमी गावात पोहोचताच हळहळ व्यक्त करण्यात आली असून परिसरात शोककळा पसरली आहे. भीमराव भोजने यांनी लहानपणापासूनच देशसेवेचे स्वप्न उराशी बाळगले होते. कठोर परिश्रम व जिद्द यांच्या जोरावर त्यांनी बीएसएफमध्ये भरती होऊन देशसेवेची सुरुवात केली. अत्यंत कर्तव्यनिष्ठ, शिस्तबद्ध आणि देशासाठी सर्वस्व अर्पण करणारे जवान म्हणून त्यांची ओळख होती. शहीद भोजने यांचे पार्थिव दिनांक 18 जून रोजी नागपूर विमानतळावर दाखल झाले. त्यानंतर नागपूरहून शासकीय वाहनाने अकोला बाळापूर चौडा मार्गे शेगाव मार्गावरून मोठ्या सन्मानाने व शेकडो दुचाकीस्वारांच्या उपस्थितीत त्यांच्या मूळ गावी घुई येथे आणण्यात आले. रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी पुष्पवृष्टी करत भीमराव भोजने अमर रहो यांच्या घोषणा केल्या. आसमंत दणाणून सोडला. यात्रेदरम्यान शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नागझरी रोड व भोईपुरा तीन पुतळा परिसर मार्गे त्यांचे पार्थिव घुईकडे नेण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार व अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी यासह विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, अधिकारी, सामान्य नागरिक यांनी पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. घुई येथे सायंकाळी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पाडण्यात आले. या अंत्यसंस्कार सोहळ्यात मोठ्या प्रमाणावर नागरिक, सैन्य दलाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शासनाच्या वतीने सशस्त्र दलाचे जवान आणि अधिकाऱ्यांनी शस्त्र सलामी देत शहीद भीमराव भोजने यांना अखेरचा निरोप दिला. गावात सर्वत्र देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते. त्याच्या पश्चात मोठा आप्त परिवार आहे. शहीद जवानाच्या बलिदानाचा संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान आहे. त्यांचा त्याग आणि समर्पण सदैव प्रेरणादायी राहील. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.